तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा संतुलन, कला आणि सामाजिक संबंधांसाठी महत्त्वाचा ठरणार असून तुमच्या राशीचा स्वामी शुक्र अनुकूल स्थितीत असल्याने तुम्ही अधिक आकर्षक आणि सामंजस्यपूर्ण असे ह्या आठवड्यात चांगले प्रेझेंटेशन करू शकाल. नातेसंबंधांना अधिक महत्त्व द्याल आणि सामाजिक जीवनात सक्रिय राहाल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने तूळ राशीच्या जातकांना नवीन संधी मिळतील. विशेषतः कला, डिझाईन किंवा सार्वजनिक संबंधांशी संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्या तूळ राशीचे जातक या आठवड्यात उत्तम प्रेझेंटेशन करू शकाल, कारण हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल ठरणार आहे. तुमच्या कामाचे सर्वत्र कौतुक होईल. नवीन प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन ग्राहक मिळवण्यासाठी आणि भागीदारीत काम करण्यासाठी हा आठवडा चांगला असून ऑनलाईन मार्केटिंगचा योग्य तो वापर करा. कोणत्याही मोठा निर्णय घेताना घाई करू नका. नोकरदार व्यक्तींनी कामाच्या ठिकाणी शांतता राखणं आवश्यक असून सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना आठवडा चांगला असणार असून धनलाभाची शक्यता आहे. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. जुनी येणी वसूल होतील. गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला असून सौंदर्य प्रसाधने, कला व मनोरंजनाशी संबंधित व्यवसायात गुंतवणूक केल्यास तुम्हाला अधिक चांगला परतावा मिळू शकतो. अनावश्यक खर्चापासून दूर राहा आणि बचतीवर लक्ष केंद्रित करा. अनपेक्षित खर्च टाळण्यासाठी आधीपासूनच आर्थिक नियोजन करा. कर्जाची परतफेड करण्यासाठी हा काळ अनुकूल असून नवीन खर्चांना नाही म्हणायला शिका. कौटुंबिक जीवनात आनंद आणि सौहार्दपूर्ण वातावरण असणार असून कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मिळणार आहे आणि त्याचे परिणाम म्हणजे तुमचे नातेसंबंध अधिक चांगले व अधिक मजबूत होणार आहेत. प्रेमसंबंधांसाठी हा आठवडा चांगला आहे. पती पत्नींनी एकमेकाचा आदर करा, एकमेकासाठी पुरेसा वेळ द्या. ज्यांना मुलं बाळं आहेत, संतती आहे, त्यांनी आपल्या संततीसोबत एकत्र जास्तीत जास्त वेळ घालवा. त्याचे सुपरिणाम म्हणजे संततीवर चांगले संस्कार होतील आणि संततीकडून तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता नवीन ऊर्जा तुमच्या संततीला देखील मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात मूत्रपिंड किंवा कमरेच्या खालच्या भागाशी संबंधित समस्यांपासून त्रास होण्याची शक्यता आहे. जर मुळातच तुम्हाला हा त्रास होत असेल तर डॉक्टरांचा वेळीच सल्ला घ्या. अंगावर दुखणं काढू नका. पाणी जास्त प्या आणि योग्य आहार घ्या. मानसिक शांततेसाठी ध्यान आणि योगाचा पूर्ण अवलंब करा. 7 तास किमान रोज झोप घ्या. त्यामुळे तुमचा तणाव कमी होऊन आरोग्यासंबंधात तक्रारी लवकर दूर करू शकाल. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6 व 8. शुभ रंग आहे पांढरा व गुलाबी. व तूळ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि पांढऱ्या वस्तूंचे यथायोग्य यथाशक्ती दान करा.